आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार. मंगळवारी होणाऱ्या गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण सभेबाबत आज ज्येष्ठ संचालिका शौमिका महाडिक यांनी आपली भूमिका जाहीर केली आणि महायुतीलाच मोठा धक्का दिलेला आहे. आपण महायुतीचा युती धर्म जो आहे तो पाळणार, पण व्यासपीठावर बसणार नाही, असा धक्कादायक निर्णय त्यांनी आज जाहीर केलेला आहे. गेल्या काही वर्षात ज्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला अपेक्षित होती ती उत्तरं मिळत नसल्यामुळं आपण व्यासपीठावर बसणार नाही, तर सभासदामध्ये बसूनच प्रश्न विचारणार अशी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. काही प्रश्न त्यांनी नव्याने उपस्थित केलेले आहेत. त्यामध्ये संचालकांचा खर्च किंवा भाजपच्या काही नेत्यांचा अहवालामध्ये नसलेला फोटो आणि वाहतूक खर्चात झालेली वाढ, मार्केटिंग बिलातील तफावत अशा काही प्रश्नांची त्यांनी पुन्हा एकदा यामध्ये विचारलेले आहेत. एकूणच शौमिका महाडिक या व्यासपीठावर बसतील की नाही या संदर्भात 2-3 दिवस चर्चा सुरू होती. विद्यमान चेअरमन नावेद मुश्रीफ यांच्यासह काही संचालकांच्या बरोबर 2 वेळा त्यांची बैठक झाली. काही प्रश्न त्यांनी विचारले होते. आपलं जर समाधानकारक उत्तर मिळणार असतील तर व्यासपीठावर बसण्यासंदर्भात सकारात्मक विचार करू असं त्यांनी सांगितलं होतं. पण आता त्यांनी व्यासपीठावर न बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण महायुतीची सत्ता गोकुळवर आहे, त्यामुळं महायुतीला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही या पद्धतीनं आपण या सभेत सहभागी होऊ असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यांनी काही शंकासुद्धा विचारल्यात. एकीकडं महायुतीची सत्ता आहे असं म्हणत असताना चेअरमन मात्र शाहू आघाडीचा अशी चर्चा आहे, त्यामुळे नेमकं काय ते एकदा खुलासा करावा महायुतीच्या नेत्यांनी, असंही त्यांनी यावेळी विचारणा केलेली आहे. महायुतीची सत्ता असेल तर अशा वेळी आपण मिठाचा खडा टाकणार नाही, कारण तशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे आगामी निवडणूक जर महायुतीच्या झेंड्याखाली लढवली जाणार असेल तर अशा वेळी जे 21वरून 25 संचालक करण्याचा जो काय निर्णय झाला आहे त्याला मात्र आपला विरोध असेल असं सांगितलं आहे. जोपर्यंत या संदर्भात आपलं समाधान होणार नाही तोपर्यंत विरोध राहील, पण जेव्हा हे पटवून देण्यात येईल की हे संचालकांची गरज आहे तेव्हा आपण कदाचित भूमिका बदलू असंही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर शौमिका महाडिक यांनी आपला निर्णय जाहीर केलेला आहे.
यावेळी त्या व्यासपीठावर बसतील अशी शक्यता होती, मात्र त्यांनी महायुतीलाच धक्का देत आपण व्यासपीठावर बसणार नाही, सभासदामध्ये बसून सभासदांचे प्रश्न विचारू आणि
करतील, सुधारणा करतील आणि ते सगळं करण्यासाठी आमचं त्यांना सहकार्य असेल.
आजपर्यंत संचालक मंडळात तुम्ही आहे गेली 4 वर्ष, ही प्रश्नाची उत्तरं तुम्हाला 23-24 मध्ये मिळालीच नाहीत असं म्हणायचं आहे का?
त्या प्रश्नांची उत्तरं महायुतीच्या नेत्यांनी द्यावीत अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केलेली आहे.
आत्ता 23-24चा अहवाल आत्ता आला ना, ही अहवालावरची आहे.
2023-24चा जो काय अहवाल आहे त्या संदर्भात त्यांनी काही प्रश्न विचारलेले आहेत.
24-25 नाही, 23-24चा अहवाल आहे. हे आर्थिक वर्षाची या वर्षीचे प्रश्न आहेत हे.
सभासदांचे हे प्रश्न आहेत, त्यामुळं चुकीच्या कारभाराला आपला नेहमीच विरोध असेल,
त्याच्यामुळे अहवाल आता एक 15 दिवस आधी मिळतो आम्हाला अभ्यासासाठी, त्यामुळे ते काय वर्षभर विचारायचे प्रश्न नाही.
संचालक मंडळाची जे मीटिंग होते तेव्हाही निर्णय होतात.
वैयक्तिक कोणालाही विरोध नसेल, त्यामुळं
पण हे
जाजम
जोपर्यंत गोकुळमध्ये
ताळेबंदाच्या वेळेस
खरेदीचा आणि ह्याच्यात
चुकीचा कारभार असेल तोपर्यंत आपला विरोध राहील असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
जाजम खरेदीचं सुद्धा माझं पत्र त्यांच्याकडे आहे अजून प्रलंबित, तर त्याच्यामुळे त्याच्यावरती अजून काही चर्चा झालेली नाही आहे.
समोरून सहकार्य मिळत असेल तर आपलंही सहकार्य निश्चितपणे राहील.
पण त्यांच्या माहितीनुसार त्यांनी कोटेशन पद्धतीनं जाजम खरेदी केल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरं
फक्त त्यांनी टेंडर काढलेलं नाही आहे त्या बाबतीचं आणि कुठेतरी ही अनियमितता दिसते.
सत्ताधारी नेत्यांनी द्यावीत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे.
अजेंडावरती विषय नव्हता म्हणून तो माझ्या निदर्शनास आला नाही, म्हणून मी त्यांना पत्र दिलेलं आहे की जेव्हा याची चर्चा झाली तेव्हा हा कुठल्याही मीटिंगच्या अजेंडावरती विषय नव्हता आणि त्याच्यामुळे ही खरेदी झालेली मला माहिती नाही आणि म्हणून मी ती माहिती त्यांच्याकडनं मागवलेली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शब्दाला मान देऊन आपण ही सभा सुरळीत व्हावी यासाठी प्रयत्न करू, सर्व प्रश्नांची उत्तरं मिळावीत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. याचा अर्थ आता गोकुळची सभा वादळी होणार नाही हे नक्की आहे, पण सभेत शौमिका महाडिक या अनेक प्रश्नांची सरबत्ती करतील, त्याची उत्तरं आता कशी मिळणार यावरच सभा वादळी होणार की शांततेत हे ठरणार आहे. पण एकूणच सगळे महायुतीची सत्ता गोकुळवर असताना देखील आता सभा मात्र विरोधक आणि महायुती असं होणार की महायुतीची सत्ता असतानाही महायुतीतलेच काही प्रश्न नेते विचारणार, त्याला उत्तरं कशी मिळणार याबाबत बरंच काही अवलंबून राहणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं शौमिका महाडिक काय म्हणाले ते आपण पाहूया.
म्हणून स्टेजवरती मी जात नाहीये, कारण माझा सभासद कुठेतरी गोंधळात पडू नये म्हणून आजही माझ्या सभासदाला एवढं आश्वासित करते की मी आजही त्याच भूमिकेत आहे जे 4 वर्षापूर्वी होते आणि मी आजही माझ्या सभासदांच्या बरोबरच बसणार आहे आणि त्यांच्या बरोबरच राहणार आहे.
नाही, एकीकडे म्हणताय तुम्ही सभासदांच्या बरोबर बसणार आहे, पण तितका ताकदीने विरोध पण करणार नाहीये. मग तुमची भूमिका संदिग्ध नाहीये का?
नाही, माझा विरोध जो आहे तो 23-24च्या कारभारावरती आहे. त्या विरोधाचे मी प्रश्न ऑलरेडी त्यांना विचारलेले आहेत. फक्त त्यांचं मत असतं की नेहमी तिथे जर आम्ही आलो तर गोंधळ होतो, सभेमध्ये सभासदांच्या प्रश्नाला व्यवस्थित उत्तरं दिली जात नाहीत, इतके लांबून सभासद येतात, त्यामुळे शांततेत सभा पार पाडावी असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणून मी पहिल्यांदा सुरुवातीला सांगितलं की महायुतीचा अध्यक्ष आहे तो देवेंद्रजी फडणवीस यांच्या शिष्टाईमुळे झालेला आहे आणि आज माझ्या मुख्यमंत्र्यांचा मान ठेवणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे आणि म्हणून त्यांच्या मानाखातर आम्ही उद्या कुठल्याही प्रकारचा दंगा करणार नाही, कुठल्याही प्रकारचा काही मोठ्याने विरोध करणार नाही, पण सगळ्या सभासदांच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करणार. त्यामुळे माझी भूमिका क्लिअर आहे की विरोध कागलचे आहेत, माझ्या लहान भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं नेहमीच चेअरमन झाल्यापासून मला सहकार्य आहे, त्याबद्दल मी नाकारणार नाही. आणि म्हणून त्यांनी मला स्टेजवरती येण्याची विनंती केली आहे, हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण जसं मी सांगितलं की काही प्रश्न अजून अनुत्तरित आहेत, काही गोष्टी अजून आमच्यामध्ये घडलेल्या नाही आहेत, त्यामुळं मला असं वाटतं की ते अगदीच नवखे असल्यामुळं त्यांना अजून थोडंसं काम करण्याची संधी द्यावी. ज्या काही सुधारणा करायच्या आहेत, सत्तेत नसताना विरोध करणं सोपं आहे, सत्तेत असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यावरती भर द्यायचा असतो, या मताची मी आहे. जर आज आम्ही महायुतीचा घटक आहे तर जे माझ्या सभासदांचे प्रश्न आहेत, जे माझ्या लोकांचे प्रश्न आहेत, गोकुळच्या हिताचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यावरती आम्ही जास्तीत जास्त इथून पुढे भर देऊ. त्यांना नेहमीच माझं सहकार्य राहील, कारण त्यांचीही भूमिका तशी सहकार्याची आहे. आणि त्याच्यामुळं इतकंच आज तुमच्या सर्वांच्या वतीनं मला सांगायचं आहे की उद्या सर्वसाधारण सभेसाठी काही शंकांचं निरसन झाल्याशिवाय जर मी गेले तर त्याचा अर्थ असा होईल की माझी पण या सगळ्याला मूकसंमती आहे आणि त्यामुळं उद्या स्टेजवरती न बसण्याचा निर्णय मी आज घेत आहे. गोकुळ दूध संघाच्या निवडणुका झाल्या तेव्हा आम्ही 4 संचालक विरोधी गटातून निवडून आलो आणि तेव्हापासून आज तागायत मी विरोधी संचालिकेची जबाबदारी मला वाटते पार पाडत आलेली आहे. मला असं वाटलं होतं, मानसिकता अशी तयार पण झाली होती की पुढचे जे 5 वर्षासाठी आम्ही विरोधी म्हणून निवडून आलेलो आहे तर 5 वर्ष हा संघर्ष असाच करावा लागेल, विरोधात राहावं लागेल, अशी पूर्णपणे मानसिकता होती. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, राजकारणाची परिस्थिती कायम सारखी नसते किंवा तीच स्थिती कायम राहत नसते. तसंच 2021ला महाविकास आघाडीमध्ये जे नेते होते ते 2024ला विधानसभेमध्ये महायुतीचा घटक बनून निवडून आले. त्यामुळं साहजिकच आहे की राज्यात बदल झाला म्हणून गोकुळमध्ये सुद्धा थोडेफार बदल झाले. आणि आत्ताच मे महिन्यामध्ये 2024ला आमचे महायुतीचे चेअरमन झाले. त्यामुळं माझी भूमिका बदलणार की काय याच्याकडे लोकांचं लक्ष लागून राहिलं. पण नेहमीप्रमाणे सर्वसाधारण सभेच्या आधी गोकुळला आमच्या काही संस्था प्रश्न विचारत असतात, दूध उत्पादकांचे काही प्रश्न असतात, दूध संस्थेचे प्रश्न असतात, त्या पद्धतीनं आम्ही गोकुळला प्रश्न दिलेले आहेत. त्या संदर्भात त्यांच्याबरोबर माझी बैठकही झाली, त्यांनी बऱ्याच प्रश्नांची उत्तरं देण्याचा पण प्रयत्न केला आणि त्या प्रश्नांची फार काही समाधानकारक काही प्रश्नांची उत्तरं न मिळाल्यामुळं आज पत्रकार परिषद घेण्याची पत्रकार परिषदेमध्ये हा विषय मांडण्याची आज वेळ आली. कसं आहे ना की आमच्या विरोधकाच्या प्रमाणे आम्हाला दोन्ही दगडावरती हात ठेवून राजकीय फायदा घेता येत नाही. त्याच्यामुळं काय असेल ती आपली भूमिका स्पष्टपणे मांडावी या मताची मी आहे आणि म्हणून आज मी माझी भूमिका स्पष्टपणे इथं सगळ्यांच्या समोर मांडत आहे.